खूप दिवसांपासून मनात एकच इच्छा होती, देवदर्शनाची. आज अखेर तो क्षण आला आणि आमचं ते स्वप्न पूर्ण होत आहे. आज आम्ही आमच्या पवित्र देवदर्शनाच्या प्रवासाला निघालो होतो. आमचा हा प्रवास सकाळी पहाटे सुरू झाला. नाशिकहून आता आम्हाला जायचं होतं भीमाशंकर. जवळजवळ दोनशे आठ किलोमीटरचा प्रवास, साधारण चार ते पाच तासांचा. या प्रवासात आमच्यासोबत होतं मी, माझे मिस्टर, माझी छोटीशी मुलगी, त्यांचे मित्र आणि त्यांची बायको. म्हटलं आता चला मस्त असा गरमागरम आधी नाश्ता करून घेऊया म्हटलं. रात्री थोडी खुशीची तब्येत पण खराब झाली होती, पण आता तिला बरं वाटत होतं. तर या दोघांची तर चालू होती प्लॅनिंग, कसं जायचं, कुठे कुठे जायचं, कसं करायचं. आणि खुशीचे पप्पा पण मोबाईलमध्ये काहीतरी चेक करत होते आणि मी माझ्या खुशीला दूध बिस्किट खाऊ घालत होते. तर छान असा गरमागरम नाश्ता केला आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. गप्पा मारत आणि महादेवाची गाणी म्हणत वेळ छान असा निघत होता. आता भीमाशंकर फक्त सत्तावन्न किलोमीटर राहिलं होतं. तेवढ्यात रस्त्यावर एक बोर्ड दिसला, श्री स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती. मग काय, लगेच ठरलं कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनानेच, म्हणून आम्ही लगेच तिकडे वळलो. या संपूर्ण प्रवासात आम्हाला खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. कधी रस्ता कठीण होता, कधी वेळेची घाई, तर कधी तब्येतीची चिंता. पण या सगळ्या अडचणींच्या पलीकडे एक गोष्ट ठाम होती, ती म्हणजे श्रद्धा. या प्रवासात घडलेला प्रत्येक क्षण, प्रत्येक अडचण, प्रत्येक अनुभव तुम्हाला माझ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये व सविस्तर बघायला मिळणार आहे. म्हणून जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण हा प्रवास फक्त देवदर्शनाचा नाहीये, तर अनुभवांचा, शिकवणीचा आणि श्रद्धेचा आहे. या प्रवासाशी संबंधित सगळे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. म्हणून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या प्रवासाचा भाग बना. या गणपती बाप्पांची मूर्ती थोडी वेगळी आहे. इथे गणपती बाप्पांचा फक्त समोरचा चेहराच आहे, म्हणजे सोंड, डोळे, चेहऱ्याचा समोरचा भाग दिसतो. पूर्ण मूर्ती नसल्यामुळे यांना श्री स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती असं म्हणतात. तिथे आमचं खूप छान आणि मनाला शांती देणारं दर्शन झालं. आजूबाजूचा परिसर पाहिला तर प्रचंड शांतता होती. स्थानिक लोकांनी सांगितलं की इथे फक्त मंगळवार आणि चतुर्थीच्या दिवशी खूप गर्दी असते, बाकीच्या दिवशी मात्र अगदी शांततेत निवांत दर्शन होतं. डोंगरावरून दिसणारा आजूबाजूचा निसर्ग तर खूपच सुंदर होता. पहिल्यांदा इथे आलो होतो आणि खरंच मन भरून आलं. तुम्ही जर कधी भीमाशंकरला जाणार असाल तर या गणपती मंदिराला नक्की भेट द्या, खूप छान अनुभव मिळतो. आम्ही तिथे थोडा वेळ बसलो, फोटो काढले आणि त्या शांत क्षणाचा मनसोक्त आनंद घेतला. खाली उतरताना खुशी तिचा फ्रॉक धरून चालत होती. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं तिची चप्पल वरच राहिली. मग मी लगेच तिच्या पप्पांना सांगितलं, तुम्ही तिचे छान फोटो काढा, तोपर्यंत मी पटकन वर पळत जाऊन चप्पल घेऊन येते. आता पुढचा प्रवास भीमाशंकरचा. भीमाशंकरचा परिसर जंगलाचा आणि डोंगराळ असल्यामुळे आम्ही घरूनच स्वयंपाक करून आणला होता. जेवणाची व्यवस्थित सोय असावी आणि निवांतपणे दर्शन करता यावं यासाठी आधीच जेवण करून घेतलं. आता आम्ही निघालो आहोत पवित्र भीमाशंकर दर्शनासाठी. या पुढच्या प्रवासात काय काय अनुभव आले ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. म्हणूनच.